Ram Ram, Abhi's Home आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चविष्ट मुळ्याची कोशिंबीर पाहणार आहोत.
मुळ्याची कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचा मुळा घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण हा वरचा भाग कट करून घेऊ आणि त्यानंतर सोलणीच्या मदतीने हे जे वरचे सालं आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. आपल्याला खूप जास्त सालं नाही काढायचे, अगदी बारीक लेयर आहे त्या हिशोबाने आपण हे काढून घेऊ. आता मुळा आपण किसणीवर किसून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी किसणी घेतलेली आहे.
किसणीवरती जिथे मोठे छिद्र असणार त्या भागाकडून आपण मुळा किसून घेणार आहोत. बारीक भागाकडून आपण जर मुळा किसला तर अगदी खूप लगदा होऊन जातो आणि कोशिंबीर व्यवस्थित होत नाही आणि पाणी देखील खूप सुटते.
तर इथे मुळा किसून झालेला आहे. आता आपण हे जे मुळ्यातील एक्स्ट्रा पाणी आहे ते अशा प्रकारे दोघी हातामध्ये मुळा घट्ट पिळून एक्स्ट्रा पाणी काढून घेऊ.
हे पाणी जर आपण नाही काढलं तर कोशिंबीर खूप पातळ होते आणि त्याची चव देखील चांगली लागत नाही.
तर मुळ्यातील एक्स्ट्रा पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. तर दही आपल्याला घट्टच घालायचं आहे, जास्त पातळ दही नाही घालायचं. जर पाणी जास्त असणार दहीमध्ये
तर एक्स्ट्रा पाणी काढून घ्यावे आणि घट्टच दही घालावे, त्यामुळे कोशिंबीरीला एक वेगळीच चव येते.
आणि त्यानंतर मुळा आणि दही एकत्र करून घेऊ. दही मला कमी वाटतंय, एक अर्धा ते पाऊण चमचा दही अजून वाढवू. पुन्हा मिक्स करून घेऊ. एक बारीक चिरलेली मिरची घालू. मिरची संपूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. दीड चमचा यामध्ये साखर घालू.
दही कितपत आंबट आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण थोडं कमी किंवा जास्त करू शकता.
अगदी किंचित यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ही कोशिंबीर अगदी जेव्हा आपण जेवायला बसतो पाच ते दहा मिनटं आधी करावी, खूप आधी करून ठेवू नये. व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता तयार कोशिंबीरवरती आपण फोडणी घालूया. त्यासाठी गॅसवर लोखंडी बुटला तापायला ठेवलेला आहे, त्यामध्ये घालूया तेल. तेल छान गरम झालं आहे, गॅस बंद करूया. आता त्यामध्ये घालूया मोहरी आणि जिरे. आवडत असल्यास यामध्ये तुम्ही हिंग देखील घालू शकता.
आता यामध्ये घालूया कढीपत्ता, एक लाल मिरची
आणि तयार फोडणी आपण ह्या कोशिंबीरवर घालूया.
तर इथे तयार झाली चविष्ट मुळ्याची कोशिंबीर. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारची मुळ्याची कोशिंबीर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.